वाचनामुळे विचाराचा विकास, मन:शांती आणि सर्जनशीलतेला मिळतो हातभार. मोबाईलच्या विळख्यातून तरुणाईला बाहेर काढण्याचे आवाहन – राजेंद्र शिवणगेकर. मौजे कारवे येथील सरस्वती वाचनालयात व्याख्यानमालेस उत्स्फूर्त प्रतिसाद.
वाचनाचं महत्त्व हे व्यक्तीच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचं आहे. वाचनामुळे ज्ञान वाढतं, विचार प्रगती करतात, एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. मोबाईलने कौटुंबिक व्यवस्था विस्कळीत होत असून भावनिक नातेसंबंध संपुष्टात येत आहेत. त्यामुळे मोबाईलवरचे हात आता पुस्तकावर यायला हवेत, तरच समाज वैचारिकदृष्ट्या सक्षम होईल, असं स्पष्ट मत राजेंद्र शिवणगेकर यांनी व्यक्त केलं. ते चंदगड तालुक्यातील मौजे कारवे येथील सरस्वती वाचनालयाच्या वतीने आयोजित व्याख्यानमालेच्या पहिल्या पुष्पात बोलत होते. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संतान लोबो होते. प्रारंभी महात्मा फुले जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक सूर्याजी ओऊळकर यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर प्रकाश दुकळे यांनी करून दिला. व्याख्यानात पुढे बोलताना शिवणगेकर यांनी सांगितलं की वाचनामुळे व्यक्तिमत्व घडतं, मन शांत होतं, तणाव कमी होतो, कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलतेला चालना मिळते. साहित्य वाचून सामाजिक दृष्टिकोन तयार होतो. भावी पिढी सुसंस्कारित आणि विचारपूर्वक निर्णय घेणारी घडवायची असेल तर वाचनाची आवड निर्माण करावी लागेल. त्यानंतर त्यांनी दमा मिरासदार यांच्या भानाचे भूत या कथेचं विनोदी आणि भावनिक कथन करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार पुंडलिक सुतार यांनी केलं. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष द य कांबळे, विष्णू कार्वेकर, नारायण ओऊळकर, ज्योतिबा आपके, नारायण पाटील, कजमिल फर्नांडिस, महादेव दुकळे, राजू चिंचनगी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजन प्रकाश कांबळे, जॉनी फर्नांडिस, हेमिल फर्नांडिस आणि चंदा कांबळे यांनी केलं. बहुसंख्य वाचक आणि श्रोते या व्याख्यानाला उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.